Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अवसरीबुद्रुक, तालुका आंबेगाव येथील विद्यालय विकास मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात उत्तर पुणे विभागामध्ये ग्रामीण भागात प्रथमच आयोजित कलाविष्कार चित्र आणि शिल्प प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर आणि विविध माध्यमातून साकारलेल्या 250 चित्र व शिल्पकलाकृतींचा कलाविष्कार मांडण्यात आलाय. या प्रदर्शनाचे उद्घाटन साई चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य दत्ता ठुबे यांच्या हस्ते करण्यात आलंय. शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध विषयावर आणि विविध माध्यमातून चित्र साकारली. विद्यालयाचे कला शिक्षक संतोषचव्हाण यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर आणि विविध माध्यमातून साकारलेल्या 250 चित्र व शिल्पकलाकृतींचा कलाविष्कार प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात आलाय. यात प्रामुख्याने निसर्गचित्रे, व्यक्तिचित्रे, वस्तुचित्रे याबरोबरच सामाजिक विषयांवरील चित्रे तसेच अमूर्त व आधुनिक शैलीची चित्रे, जलरंग, पोस्टर रंग, ॲक्रेलिक ऑइल पेस्टल, क्रेयॉन यासोबतच तैलचित्र देखील साकारली आहे. कोरोनानंतर शाळा सुरळीत सुरू झाल्या, परंतु मुलांमध्ये शिक्षणाच्या बाबतीत पठारावस्था आलेली आहे. मुलांना यातून बाहेर काढून शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यासाठी मुलांना रंगांच्या सानिध्यात आणून त्यांच्यात उत्साह निर्माण करण्याच्या हेतूने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. विद्यालयाने ग्रामीण भागात अशा प्रकारचा अतिशय स्तुत्य आणि यशस्वी उपक्रम राबवलाय. यासाठी संस्थेचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, उपाध्यक्ष योगेश चव्हाण, उपसचिव दीपक चौरे, संचालक अजित वाडेकर, शिवशंभू प्रतिष्ठान ग्रामपंचायत यांचे विशेष योगदान लाभले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.